तुम्ही सर
अ, ससून हॉस्पिटल अ, मधून आता वेगवेगळे खुलासे जे आहेत ते बाहेर येत आहेत. ब्लड सॅम्पल बदलण्यापासून ते अ, डीनची
सदोतीस कंपन्या बाहेर गेल्या आणि त्याचं पहिलं ट्विट मी केलं आहे, तुम्ही बघितलं असेल. तर ह्या ह्याचे अध्यक्ष जे आहेत, म्हणजे ह्याचं जे बघणारे आहेत त्यांचा मला रिपोर्ट आला होता आणि त्या सदोतीस कंपनीची नावं मी उद्या आज उद्या किंवा रात्रीपर्यंत देईल. तर हे सगळं करत असताना पुण्यामध्ये आज भीतीचं वातावरण आहे. पहिला एक मुद्दा आहे की या कंपन्या गुजरातला गेल्यात का, ही पहिल्यांदा भीती आहे. पुण्यात Maharashtra तल्या कंपन्या गुजरातला जातात का, मग ह्याच्यासाठी सगळं चाललं आहे का? ज्यांची Maharashtra मध्ये देशामध्ये दहा वर्ष सत्ता आहे त्यांनी मग पुण्यासाठी काय केलं? तर आमच्या पुण्याला काय दिलं तर ट्रॉफिक दिली, आमच्या पुण्याला काय दिलं तर पब दिला, आमच्या पुण्याला काय दिलं तर गुन्हेगारी दिली, आमच्या पुण्याला काय दिले? आमचं पुणं वैभवशाली पुणं देशाच्या इतिहासामध्ये अग्रक्रमांक असणाऱ्या पुण्याचा आजची परिस्थिती काही चांगली नाही आहे. ह्याला सर्वस्वी जबाबदार केंद्रापासून राज्यापर्यंत महानगरपालिकेपर्यंत सगळी तिजोरी लुटायचंच काम करतायत. तुम्ही बघा, आमच्या महानगरपालिकेत बी टेंडर प्रक्रिया बेकायदेशीर, रिंग रोडची बेकायदेशीर, पाटबंधाऱ्याची बेकायदेशीर, वाहतूक ह्याच्यामध्ये जी यंत्रणा रन करायची ती, आमची मेट्रो बी ही इतक्या स्लोमध्ये चालली की त्या मेट्रोची अजून जाळी निर्माण नाही झाली. चौका चौकात मोदी येऊन त्याचं उद्घाटन करतायत. मग चाललं आहे काय? आणि हे चालत असताना ह्या ज्या कंपन्या ट्रॉफिक किंवा ह्या सगळ्या गर्दीचा आणि रोज कोयता गँग आणि रोज लोकांना दहशत, ही थांबवण्यासाठी पोलिसांची पावलं उचललीच जात नाही. ह्याच्यामध्ये पहिल्यांदा बेकायदेशीर धंदे करणाऱ्या लोकांना खुर्च्या द्यायची जर पोलीस थांबले नाही तर ही परिस्थिती बदलणार नाही. कोण? अहो, तावरेंना मु जन्माच्या आधारे घडवायला आत्ता त्याला क फास्ट ट्रॅकमध्ये ह्या सगळ्या ह्या सगळं प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये नेलं पाहिजे. पहिले त्यांच्याकडे जर खऱ्या अर्थाने ताकद असेल तर हा फा फास्ट ट्रॅकमध्ये न्यायचा आणि ह्याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करायची आणि ह्याच्यामध्ये निलंबित पोलिसांना बी जेलला पाठवलं पाहिजे आणि तो राजपूत नावाचा त्याला अटक करून त्याची चौकशी केली पाहिजे. कारण जे पब बेकायदेशीर होते तिथं परवानगी दिली, जर प बेकायदेशीर असते तर महानगरपालिकेने पाडले नसते आणि महानगरने पाडले तर बेकायदेशीर आहे आणि बेकायदेशीरला ह्याने सपोर्ट केला, ह्याच्यामुळे ह्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे.
पुण्यामध्ये, कारण कालच राजगड कोंडवडे भागामध्ये एका बावीस वर्षीय मुली मुलीला जिवंत गाडण्याचा प्रयत्न झाला. काय नेमकं करतायत पोलीस मग पुण्याचे, इतका धाक जर हे करू शकत नसतील?
बघा, ह्याच्यामध्ये मी तेच म्हणतोय की बिल्डर लोकांचं राज आलं आहे. सर्वसामान्यांचे ताबे पोलीस लोकं घ्यायला जातात. म्हणजे Maharashtra मध्ये माझ्याकडे रोज पोलिसांच्या पंचवीस तक्रार आहेत आणि पोलीस जर चुकीचं काम करतात हे वस्तुस्थिती खरी, पण सगळेच पोलीस चुकीचं काम करत नाहीत. त्याच्यामध्ये एक सिस्टीममध्ये दहा वीस टक्के लोकं आहेत की जेणेकरून हे सुपाऱ्या पोलीसच घेतात.
पोलीस सुपाऱ्या घेऊन काम करतात, पोलीस ताबे घेऊन जातात. ती कालची मुलगी म्हणजे ती मला क्लिप आली, खरी खोटी अजून मी म्हणजे मला ते बघितलं नाही कारण मी दौऱ्यात होतो. पण जर अशी पद्धत असेल, एखादी मुलगी चाव बिचारी ह्या आज अहिल्यादेवी देवींची पुण्यतिथी आणि ह्या Maharashtra त जिजाऊंचा Maharashtra आहे आणि एका मुलीची अशी प्रकारे ती ओरडती, किंचळती, माझं घर वाचवा, माझी जमीन वाचवा, आणि पोलीस त्या ठिकाणी बघायची भूमिका घेतात. हे Maharashtra चं दुर्दैव आहे. आणि या दुर्दैवामध्ये जर असं होत असेल तर पोलिसांनी काय काम केलं पाहिजे हे गृहमंत्र्यांनी ठरवलं पाहिजे. एक आमची मुलगी रडते, म्हणजे ती म्हणते मला गाडून टाका. हे सगळं बघितल्यानंतर पोटामध्ये कालवा कालवा होती. अनेक लोकांना आज बोलू शकतात, पण पोलिसांचं एवढं प्रेशर आहे, बोललं की उद्या गुन्हे होतील, जेलला जावं लागतं. पण या दुर्दैवी Maharashtra, या Maharashtra त जिजाऊंचा Maharashtra, अहिल्यादेवींचा Maharashtra, ह्या Maharashtra मध्ये अशी परिस्थिती चुकीचं आहे. माहिती आहे, मी चार तारखेला लोकसभेचा उमेदवार आहे आणि मग चार तारखेनंतर निकाल झाल्यानंतर मी विधानसभेत आहे का ना हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मी विधानसभेत नसेल तर मग माझ्या वतीने माझ्या काँग्रेस पक्षाचे सगळे आहेत ते लढतील, आमचे विरोधी पक्ष लढणार, विजय भाऊ लढतील, नाना पटोले लढतील, आमचं सगळं सैन्य लढणारच आहे. आणि शेवटी शेवटी आम्हाला लढावं लागेल आणि मी असेल तर सगळ्यात पुढे असेल, पण मला असं वाटतं की चार तारखेनंतर मी त्यांच्यामध्ये नसेल असं वाटतं. मध्ये भगवान पवार नावाचा एक आरोग्य अधिकारी होता आणि त्याला त्या खात्याचे मंत्री तानाजी सावंतांनी आणला. आणल्यानंतर त्यांनी त्यांनी त्यांच्याकडे शिफारस बी केली नव्हती की मला ह्या पदावर तुम्ही आणा. तानाजी सावंतांनी त्या ठिकाणी आणला. आणल्यानंतर त्यांनी त्यांना बोलून घेतलं, त्यांच्या पु पुत्राने बोलून घेतलं आणि महिन्याला एक कोटी रुपये आम्हाला मिळले पाहिजे, आम्ही तुम्हाला या ठिकाणी आणले आणि काही टेंडर काढणार आहेत तर ते टेंडर तुम्ही आमच्या ठेकेदारांना द्यायचे आणि महिन्याला पाच कोटी रुपये मला कसे मिळतील ह्याच्यासाठी तुला मी आणला आहे असं वक्तव्य केलं. वरच्यावर त्याला बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्याला दमदाटी केली आणि चुकीच्या पद्धतीने त्याला सक्तीच्या रजेवर बसवलं. हा कुठला न्याय आहे? कुठलीही प्रशासन आहे, कुठलं शासन आहे? अहो, ज्या माणसाला तुम्ही पैसे मागता नाही देते एका दिवसात तुम्ही कुठले कुठली पद्धत आहे, कुठलं संविधान आहे, कुठली लोकशाही राहिली? आणि त्या भगवान भगवान पवारांचं काय आहे, काय त्यांनी चुकलं आहे? आणि त्या त्यांनी पूर्वी ज्या भागामध्ये काम करत होता तिथली चौकशीचं काहीतरी मागवलं आणि त्याच्यावर त्यांनी कारवाई केली. पण ज्या टेबलवर त्यांची पूर्वीचं होतं आणि ज्या टेबलवर ह्या सज्जन लोकांनी आणलं त्या टेबलवर त्यांनी काहीच नाही केलं. मग त्यांनी केलं नाही म्हणून त्यांची बदली किंवा त्यांना निलंबित काय करे केले. भगवान पवारांना मी भेटणार आहे. आणि तानाजी सावंत हा काही सज्जन माणूस नाही, हा एकदम प्रचंड भ्रष्टाचारी आहे आणि वस्तुस्थिती येते. आता किती बोलणार राव, सगळ्याच खात्यात आता भ्रष्टाचाराचं म्हणजे गृह खात्यात गेलं तेच, तुम्ही महसूलमध्ये गेले तेच, तुम्ही आरोग्यामध्ये गेले तेच, ॲम्ब्युलन्स घोटाळा गेलं तेच, रिंग रोड पुण्याचा तेच, प पाटबंधारे खात्यात तेच. भ्रष्टाचाराने डबडबलं आहे. लोक काँग्रेसच्या नावाने ओरडले आणि जी ओरडली तीच लोकांना असं वाटलं की हे चांगली लोकं आलेली आहेत. पण ह्याच्यापेक्षा काँग्रेसच्या काळामध्ये नसलेला भ्रष्टाचार हा रस्त्यावर आला, पण चाललेला भ्रष्टाचारावर कोण बोलत नाही. काल पुण्यामध्ये रिंग रोडची टेंडर निघली, ज्या रिंग टेंडरमध्ये चाळीस टक्के अबाव टेंडर दिले आणि ह्या टेंडरमध्ये ज्यांनी इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये लाखो प रुपये भारतीय जनता पार्टीला देणगी दिली त्यांना ही कामं वाटून दिली. म्हणजे आता तक्रार कोणाकडे करायची, पंतप्रधानांकडे करायची का राष्ट्रपतींकडे करायची? सगळी सिस्टीमच ही सडलेली आहे. ह्याच्यामध्ये Maharashtra ला लुटायला निघलेले सरकार आहे. हे Maharashtra ला काही Maharashtra ची बदनामी, Maharashtra ला काळीमा फासण्याचं काम हे सरकार करते आणि ह्यांच्यामध्ये कोणाला राजीनामा मागायचा आणि कोणाकडे दाद मागायची अशी परिस्थिती आहे. यासाठी Maharashtra ने रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि त्यांना जाब विचारला पाहिजे. सगळी सिस्टीमच खराब झाली. जोपर्यंत यांचा अंकुश, जोपर्यंत एखाद्या डीनला त्याच्या मनासारखं काम करताना जर त्याला अधिकार नाही दिले आणि ह्यांनी जर ह्यांच्याच पद्धतीची लोकं त्या ठिकाणी आणली तर कुणी या सिस्टीमला बदल करू शकत नाही. आणि हे बदल करण्याचं काम पुणेकर आणि Maharashtra ची जनताच करू शकते. आता आम्हाला रस्त्यावर यावं लागेल आणि रस्त्यावरून मंत्र्यांना अडून जाब विचारला पाहिजे आणि जोपर्यंत जनता रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत हे सत्ताधारी गप बसणार नाहीत.
या या या
येत्या पावसाळी अधिवेशनात.
डॉक्टर डीन काळे यांनी एका स्ट्रिंग ऑपरेशन एका कुठल्या तरी ह्यांनी केलं बघा चॅनेलने, आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मला फोन आले, माझ्यावर दबाव आला, अजय तावरे हा ऐकत नाही, हा तो बोलला त्याच्यामध्ये. ते स्ट्रिंग ऑपरेशन तुमच्याकडे आलं का माहीत नाही मला, पण ह्याच्यामध्ये डीननी कबूल केलं की ह्याच्यामध्ये माझ्यावर प्रचंड दबाव आहे. अजय तावरे हा काय डीनचा ऐकणारा माणूस नाही, कारण मंत्री तो खिशात घेऊन फिरतो, तो त्या डीनचं काय ऐकणार आहे. ह्या सगळ्यामध्ये श हे प ज्यांचं सरकार आहे त्यांचे हसन मुश्रीफ यांची ही चूक आहे. त्यांनी ज्या पद्धतीने कोणाच्या शिफारीनुसार केलं असेल ही ती चूक आहे. पण त्यांना ह्याच्यापूर्वी मी हसन मुश्रीफांना मागच्या ललित पाटीलच्या प्रकरणात त्यांचा राजीनामा मागितला होता, तरी त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मग हे कांड चालूच होतं. मग आता या अजय तावरेने एक रिपोर्ट बदलला असेल का तर अनेक रिपोर्ट बदलले. लोकांना पूर्वी आम्ही म्हणायचो की असं काय होत नाही कारण ही सिस्टीम आहे, पण आज लक्षात आलं की आम्ही सिनेमापूर्वी बघायचो आणि ज्या सिस्टीम सिनेमामध्ये दाखवतात तो सिनेमाचा खलनायक हा अजय तावरे. आणि अशा पद्धतीने अनेक गुन्हे केलेत, एका गुन्ह्यात नाही तर हजारो गुन्हे ह्यांनी केलेत. ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि मी तर एक कार्यकर्ता म्हणून ह्याला चौकात आणून फाशी दिली पाहिजे. एवढा गंभीर त्यांनी या प्रकार याच्यामध्ये अनेक केलेत आणि पुणेकरांचं रक्त पिऊन ही लोकं मोठी होत आहेत, हे पुणेकरांचं दुर्दैव आहे. मी माफी मागणारा कार्यकर्ता नाही.
माझ्याकडे बघा तुम्ही सगळे, मी काय घाबरणार नाही. माफी माझ्या डिक्शनरीत नाही, कारण मी चुकत नाही. आणि मी चुकत असेल तर त्यांनी चर्चासत्र घालून मला तिथं सांगा की धंगेकर चुकले, मी त्यांचे पाय धरेल. पण मी चुकतच नाही आहे. मी पुणेकरांचा आवाज आहे, मी सर्वसामान्यांचा आवाज आहे, हसन मुश्रीफांचा बी मी आवाज आहे, कारण त्यांना हे पटत नाही, पण त्या शासनामध्ये असल्यामुळं आणि त्यांना ज्या पद्धतीने ह्या प्र प्रशासना शा त्यांना ज्या पद्धतीने तिकडे नेलं आहे आणि या सत्तेत नेलं आहे, जे माननीय शरदचंद्र पवार यांना प्रीतितुल्य असताना त्यांनी त्यांना वडिलांप्रमाणे प्रेम दिलं, त्या माणसाला ते सोडून गेल्या सत्तेपायी आणि या भीतीपायी त्यांनी मला ही दम दिलाच नाही पाहिजे. हा दम त्यांनी नाही दिला पण आणि ह्या दम जर मी ऐकणार असतो तर मी आंदोलनच केलं नसतं. मी माफी बिफी काय मागणार नाही. माझं पुन्हा सुरक्षित जो पण होत नाही तो पण मी कोणाला बोलणार नाही, मी लढणार.
किंवा मंत्र्यांचं शिफारस म्हणजे ब्रह्मवाक्य नव्हे अशा पद्धतीचं विधान सुद्धा मुश्रीफांचं राहिलं.
बघा, हसन मुश्रीफ साहेब कसे वागतात हे त्यांना त्या माहिती आहे, तेही ज्येष्ठ आहेत आणि त्यांच्या काळामध्ये अशा पद्धतीचा अधिकारी चुकीचं काम करतो हे त्यांना माहिती आहे. आणि अजय तावरेसारखा कुठंतरी एक त्याचा भाऊ सभापती असं मी ऐकले, म्हणजे हे जे लागेबंदे हसन साहेबांबरोबर आहे ते नक्की. आता हे असू द्या, ह्याच्याबद्दल काय नाही, कोणी कोणाचे मित्र असू शकतात, पण अजय तावरे हा किडनी रॅकेटमध्ये बी ह्याचं नाव होतं आणि अनेक प्रकरणामध्ये तो डिफॉल्टर होता. अनेक त्यांनी रिपोर्ट बदलायचं काम केलं, त्याच्यावर तक्रारी होत्या आणि त्याच्याबरोबरचे अनेक अधिकारी, अनेक डॉक्टर आहेत त्यांच्या बदल्या झाल्या, पण अजय तावरे त्या ठिकाणी घट्ट बसून होता. म्हणजे याचा अर्थ की हे प्रशासन त्याला आपलं हे सत्ताधारी लोक त्याच्या पाठी आणि कुठल्याही पाठिंब्याशिवाय हे होऊ शकत नाही. डॉक्टर काळेंनी खुलासा केला की ह्याच्यामध्ये मला अनेक मंत्र्यांचे फोन आले, अजय तावरेसारखा डिफॉल्टर माणसाला ठेवण्याचं बी काम हसन मुश्रीफ साहेबांनी केले, डीननी बोलले आणि मग डीनचीच सक्तीच्या रजेवर पाठवलं. मला एक शंका आहे डीनमध्ये, तर हा डीन काळे डीन म्हणून आहेत, हे मॅटमधून आलेले, सरकारला चॅलेंज करून ह्या डीन म्हणून आले. तर मला एक शंका अशी वाटते की ह्यांच्या मानाचा कोणतरी अधिकारी नेमायचा आणि ह्या प्रकरणामध्ये सगळे जे पुरावे मिळालेत हे नस्तेनाबूत करायचे आणि त्याला क्लीन चिट द्यायची अजय तावरेला, अशी एक शंका माझ्या मनामध्ये येते. ह्याचाही अभ्यास आपल्याला करावा लागेल. ह्याच्यामध्ये जे पोलीस निलंबित अधिकारी आहेत त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला पाहिजे. पोलीस आयुक्तांना माझी हितनं विनंती, मी ना ऐकलं तर मी निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मी परत माझं आंदोलनाला सुरुवात करणार आहे. ह्याच्यामध्ये ज्या अजय तावरेंनी पैसे घेऊन रिपोर्ट बदलले, त्याच अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन दोन दोन एफ I R केल्या. म्हणजे पोलीस आयुक्तांनी आपलं ते बाबा आणि दुसऱ्याचं ते कार्ट, तर त्या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांना निलंबितची कारवाई करा, निलंबित बरोबर त्यांची फौजदारी कारवाई करावी, त्यातनंही रिकव्हरी मिळाली पाहिजे. राज्य महसूल विभागाचे राजपूत साहेब आहेत, जे महानगरपालिकेने पब पाडलेत म्हणजे ते बेकायदेशीर होते म्हणून पाडलेत, मग त्या पबला परवानगी दिली कशी, हा महत्त्वाचा मुद्दा. जे शंभूराजे देसाई पुण्यामध्ये येतात, त्यांची मुलगी पुण्यामध्ये शिकते आणि एक कुटुंबिक पुण्याचं नातं त्यांच्यावर जोडलेलं आहे. पण हा अधिकारी एवढे प्रचंड प्रमाणात पैसे घेतो हे जर महसूल मंत्र्याला माहीत नसेल तर त्या पदावर ते का राहतात, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की मला हक्कभंगाची नोटीस पाठवण्यापूर्वी ह्या राजपूतवर गुन्हेगार फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ह्याचा सगळ्यात तपास करून पुणेकरांचा आवाज, पुणेकर म्हणून किंवा एक कुटुंब प्रमुख म्हणून जे मी बोलतो त्याला मला त्यांनी सपोर्ट केला पाहिजे. तर मला हक्कभंगाची नोटीस देऊन त्यांना काय मिळणार आहे? आणि त्यांनी जर हक्कभंगाची नोटीस दिली तर मी कार्यकर्ता, निवडणुका हा सगळा पाठ बाजूला आहे, राजकारण हे बाजूला आहे, आमदारकी खासदारकी ही मुकुट जर माझं पुन्हा सुरक्षित नसेल तर हा मुकुट घेऊन फिरणार कशाला मी, हे मी बाजूला ठेवून पण कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या केलेली पापं ही रस्त्यावर रस्त्यावर जाऊन त्यांच्या मतदारसंघात जाऊन उघडी करेन. कारण शेवटी हा माझा प्रश्न नाही, आपल्या सर्वांचा प्रश्न आहे. आपले परिवारातले पुण्यामध्ये लोक आहेत, तुमचे कुटुंब आहेत, तुमची बी सगळी म मित्रपरिवार आहे, नातेवाईक आहे. कारण पुणे आता ग्लोबल पुणे होत असताना हे हाताला काम देणार आहे, शिक्षणाचं पुणे शहर आहे आणि हे पुणे शहर देशाला एक दिशा देणारं पुणे शहरामध्ये अशा पद्धतीचं काम करत असताना मंत्र्यांचा जर वर हस्त त्यांना असेल आणि त्याची चौकशी करणार असेल आणि माझी करणार असेल तर त्यांच्या मतदारसंघात जाऊन मी माझं काय म्हणणं आहे हे त्यांच्या घरापाशी जाऊन मी मांडेल. कारण त्यांनाही लक्षात येईल की आपल्या कुटुंबाचीही मुलं पुण्यात शिकतात, त्यांची कोणतरी काळजी करतात, त्यासाठी एक कार्यकर्ता रस्त्यावर होतो. मी कुठल्या पक्षाचा आहे त्यापेक्षा कार्यकर्ता आहे ह्याची जर त्यांना जर जाणीव नसेल आणि ह्याची जर कल्पना नसेल आणि माझ्यावर हक्कभंग आणला तर मला काही फरक पडत नाही. कारण मी या सिस्टीमच्या विरोधात लढतो आहे. मला उद्या काही कायदेशीर माझ्यावर कारवाई झाली तर मला एक तर मी तुम्हाला इथनं जाहीर करतो की त्यांनी मला पैसे भरपाई मागितली आबरू नुकसान तर मी देऊ शकत नाही, त्याच्याबदले मी जेलला बी जायला तयार आहे. कुणी मला जेलला पाठवलं ते मी पुणेकरांचा आवाज सोडणार नाही. धन्यवाद.
किंवा मंत्र्यांचं शिफारस म्हणजे ब्रह्म वाक्य नव्हे अशा पद्धतीचं विधान सुद्धा मुश्रीफांचं राहिलेलं आहे.
बघा, हसन मुश्रीफ साहेब कसे वागतात हे त्यांना त्या माहिती आहे, तेही ज्येष्ठ आहेत आणि त्यांच्या काळामध्ये अशा पद्धतीचा अधिकारी चुकीचं काम करतो हे त्यांना माहिती आहे. आणि अजय तावरेसारखा कुठंतरी एक त्याचा भाऊ सभापती असं मी ऐकले, म्हणजे हे जे लागेबंदे हसन साहेबांबरोबर आहे ते नक्की. आता हे असू द्या, याच्याबद्दल काय नाही, कोणी कोणाचे मित्र असू शकतात, पण अजय तावरे हा किडनी रॅकेटमध्ये बी ह्याचं नाव होतं आणि अनेक प्रकरणामध्ये तो डिफॉल्टर होता. अनेक त्यांनी रिपोर्ट बदलायचं काम केलं, त्याच्यावर तक्रारी होत्या आणि त्याच्याबरोबरचे अनेक अधिकारी, अनेक डॉक्टर आहेत त्यांच्या बदल्या झाल्या, पण अजय तावरे त्या ठिकाणी घट्ट बसून होता. म्हणजे याचा अर्थ की हे प्रशासन त्याला आपलं हे सत्ताधारी लोकं त्याच्या पाठी आणि कुठल्याही पाठिंब्याशिवाय हे होऊ शकत नाही. डॉक्टर काळेंनी खुलासा केला की ह्याच्यामध्ये मला अनेक मंत्र्यांचे फोन आले, अजय तावरेसारखा डिफॉल्टर माणसाला ठेवण्याचं बी काम हसन मुश्रीफ साहेबांनी केले, डीननी बोलले. आणि मग डीनचीच सक्तीच्या रजेवर पाठवलं. मला एक शंका आहे डीनमध्ये, तर हा डीन काळे डीन म्हणून आहेत, हे मॅटमधून आलेले, सरकारला चॅलेंज करून ह्या डीन म्हणून आले. तर मला एक शंका अशी वाटते की ह्यांच्या मनाचा कोणतरी अधिकारी नेमायचा आणि ह्या प्रकरणामध्ये सगळे जे पुरावे मिळालेत हे नस्तेनाबूत करायचे आणि त्याला क्लीन चिट द्यायची अजय तावरेला, अशी एक शंका माझ्या मनामध्ये येते. ह्याचाही अभ्यास आपल्याला करावा लागेल. ह्याच्यामध्ये जे पोलीस निलंबित अधिकारी आहेत त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला पाहिजे. पोलीस आयुक्तांना माझी हितनं विनंती, मी ना ऐकलं तर मी निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मी परत माझं आंदोलनाला सुरुवात करणार आहे. ह्याच्यामध्ये ज्या अजय तावरेंनी पैसे घेऊन रिपोर्ट बदलले त्याच अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन दोन दोन एफ I R केल्या. म्हणजे पोलीस आयुक्तांनी आपलं ते बाबा आणि दुसऱ्याचं ते कार्ट, तर त्या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांना निलंबितची कारवाई करा, निलंबित बरोबर त्यांची फौजदारी कारवाई करावी, त्यातनंही रिकव्हरी मिळली पाहिजे. राज्य महसूल विभागाचे राजपूत साहेब आहेत, जे महानगरपालिकेने पब पाडलेत म्हणजे ते बेकायदेशीर होते म्हणून पाडलेत, मग त्या पबला परवानगी दिली कशी, हा महत्त्वाचा मुद्दा. जे शंभूराजे देसाई पुण्यामध्ये येतात, त्यांची मुलगी पुण्यामध्ये शिकते आणि एक कुटुंबिक पुण्याचं नातं त्यांच्यावर जोडलेलं आहे, पण हा अधिकारी एवढे प्रचंड प्रमाणात पैसे घेतो हे जर महसूल मंत्र्याला माहीत नसेल तर त्या पदावर ते का राहतात, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की मला हक्कभंगाची नोटीस पाठवण्यापूर्वी ह्या राजपूतवर गुन्हेगार फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ह्याचा सगळ्यात तपास करून पुणेकरांचा आवाज, पुणेकर म्हणून किंवा एक कुटुंब प्रमुख म्हणून जे मी बोलतो त्याला मला त्यांनी सपोर्ट केला पाहिजे. तर मला हक्कभंगाची नोटीस देऊन त्यांना काय मिळणार आहे? आणि त्यांनी जर हक्कभंगाची नोटीस दिली तर मी कार्यकर्ता, निवडणुका हा सगळा पाठ बाजूला आहे, राजकारण हे बाजूला आहे, आमदारकी खासदारकी ही मुकुट जर माझं पुन्हा सुरक्षित नसेल तर हा मुकुट घेऊन फिरणार कशाला मी, हे मी बाजूला ठेवून पण कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या केलेली पापं ही रस्त्यावर रस्त्यावर जाऊन त्यांच्या मतदारसंघात जाऊन उघडी करेन. कारण शेवटी हा माझा प्रश्न नाही, आपल्या सर्वांचा प्रश्न आहे. आपले परिवारातले पुण्यामध्ये लोक आहेत, तुमचे कुटुंब आहेत, तुमची बी सगळी म मित्रपरिवार आहे, नातेवाईक आहे. कारण पुणे आता ग्लोबल पुणे होत असताना हे हाताला काम देणार आहे, शिक्षणाचं पुणे शहर आहे आणि हे पुणे शहर देशाला एक दिशा देणारं पुणे शहरामध्ये अशा पद्धतीचं काम करत असताना मंत्र्यांचा जर वर हस्त त्यांना असेल आणि त्याची चौकशी करणार असेल आणि माझी करणार असेल तर त्यांच्या मतदारसंघात जाऊन मी माझं काय म्हणणं आहे हे त्यांच्या घरापाशी जाऊन मी मांडेल. कारण त्यांनाही लक्षात येईल की आपल्या कुटुंबाचीही मुलं पुण्यात शिकतात, त्यांची कोणतरी काळजी करतं, त्यासाठी एक कार्यकर्ता रस्त्यावर होतो, मी कुठल्या पक्षाचा आहे त्यापेक्षा कार्यकर्ता आहे, ह्याची जर त्यांना जर जाणीव नसेल आणि ह्याची जर कल्पना नसेल आणि माझ्यावर हक्कभंग आणला तर मला काही फरक पडत नाही. कारण मी या सिस्टीमच्या विरोधात लढतो आहे. मला उद्या काही कायदेशीर माझ्यावर कारवाई झाली तर मला एक तर मी तुम्हाला इथनं जाहीर करतो की त्यांनी मला पैसे भरपाई मागितली आबरू नुकसान, तर मी देऊ शकत नाही, त्याच्याबदले मी जेलला बी जायला तयार आहे. कुणी मला जेलला पाठवलं ते मी पुणेकरांचा आवाज सोडणार नाही. धन्यवाद. काय करता येईल त्या त्यावेळी एक लोकप्रतिनिधी म्हणून एक पुण्याचा कार्यकर्ता म्हणून, एक पुणेकर म्हणून, एक कुटुंब म्हणून आणि Maharashtra पुण्यामध्ये आलेल्या Maharashtra त KOLHAPUR सर्व जे युवक आमच्याकडे राहतात त्यांच्या सुरक्षेसाठी मी रस्त्यावर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
हसन बाबत आणि किंवा हे मुलांचे जबाब आहेत ते बदलले जाऊ शकतात असे काही वाटते का, शंका काही?
ह्याच्यामध्ये मी परत म्हणतो की हा जो मुलाचा वडील आहे, आजोबा हे बिल्डर आहे आणि ह्यांनी गैरप्रकारे अनेक मोठी माया कमवली, अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी लुटल्या, अनेक लोकांना गोळीबार केले, अनेक लोकांना मारण्याचा प्रयत्न केला, पण पैशाच्या जेव्हा पोलिसांनी त्याची कारवाई नाही केली. आमचे मित्र अजय भोसले यांनी आरोप केला त्यांच्यावर, पूर्वी त्यांनी गुन्हाही दाखल केला की एका गँगस्टरच्या माणसांच्या मदतीने त्याच्यावर गोळीबार केला आणि त्याची केस आजपर्यंत घेतली नाही. मग पोलीस करतात काय? अरे गोरगरीब सायकलीवरून धक्का दिला तर त्याला मारत मारत नेऊन त्यावर गुन्हा दाखल करतात आणि एवढे गंभीर गुन्हे तुम्ही पैशाच्या जीवावर का करत नाहीत? तुम्ही काय याच्यावर तुम्ही पांघरून घालता? हा महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणून आम्हाला म्हातारे मेलेलं दुःख नाही, पण काळ सोकरणार पाहिजे. आणि आम्ही पुणेकर आहेत, आम्ही लोकप्रतिनिधी आहेत, आम्हाला हे गप्प बसवणार नाही, कारण शाहू फुले आंबेडकरच्या विचाराचे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही वाचा फोडणार. जे जे ह्याच्यामध्ये दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करेपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाही. प्रेशर येऊ शकतं आणि ह्या सा ह्या तपासाला दिशा परत थांबून वेगळ्या दिशेने जाऊ शकतं. जो बिल्डर हा बिल्डर पुणे शहरामध्ये न नामवंत बिल्डर म्हणून फिरतो, पण त्याचे काळे धंदे आता अनेक लोक त्याच्यावर तक्रारी करायला आले. ज्या पद्धतीने ह्याच्या मुलाने शाळेतल्या मुलांनासुद्धा त्रास दिला. आमचे तनपुरे परि परिवार आहे, त्या भगिनी तर सांगितलं की मी तिच्या वडिलांना जाऊन सांगितलं होतं की हा मुलगा असा वागतो, मुलांना त्रास देतो, व्यसनाधीश होण्यासाठी त्यांना प्रवृत्त प्रवृत्त करतो, अशा सगळ्या गोष्टीला तरी त्याच्या वडिलांनी दखल नाही घेतली. आणि आज तो अपघात जो झाला तो इतकं भयंकर झाला, त्याच्यामध्ये त्या मुलाचा सहभाग होता. आणि ह्या सगळ्या बघितलं तर ते गाडीचा नंबर होता का, गाडीचं रजिस्ट्रेशन होतं का, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती होत होतं की आपण पैसे टाकून हे लोकांना खरेदी करू शकतो, ही सिस्टीम खरेदी करू शकतो, त्यामुळे त्यांना कोणाची भीती वाटत नव्हती. पण आम्ही सर्वांनी मग पुणेकरांनी एकत्र आलो. आज पुणे शहरामध्ये चर्चासत्र झालेत, निबंध स्पर्धा झालेत, आज आंदोलन आहेत आणि हा सगळा भाग बघता आमचं पुणे शहर चांगलं राहिलं पाहिजे, आमचा Maharashtra चांगलं राहिलं पाहिजे, ह्या सगळ्याच्या दृष्टीने आम्ही पाऊल उचललं. आणि अधिकाऱ्यांकडं आम्ही ज्यावेळेला तपास करायला गेलो तेव्हा जे पब आहेत ते पब बेकायदेशीर होते आणि पब रजपूत नावाचे राज्य महसूल विभागाचे जे अधिकारी होते ह्यांना करोडोचा हप्ता त्या ठिकाणी मिळतो आहे हे लक्षात आल्यानंतर आम्ही कागदपत्र असेल त्यांच्याकडे पोहोचलो. आणि मग Maharashtra मध्ये मग ससूनची चूक असेल, राज्य उत्पादन महामंडळाची चूक असेल, ह्या चुकीचे सगळे जे मंत्री लोक आहेत, मग ह्या मंत्री लोकांना लय राग आला. मग हे मंत्री मुश्रीफ साहेब ससूनचा कारभार आरोप झाले आणि आम्ही आरोप केले ते सिद्ध होत होते. मुश्रीफ साहेबांना राग आला. मुश्रीफ साहेब म्हणले की धंगेकरांनी आमची माफी मागितली पाहिजे. तर मी त्यांना एक विनंती केली की ते ज्येष्ठ मंत्री आहेत, मी त्यांची माफी काय त्यांची पाया पडून माफी मागतो किंवा त्यांच्या पायावर लोटांगण घेतो, पण ते कधी घेणार की पुण्याची पब संस्कृती संपली की त्यांच्या पायावर मी डोकं ठेवणार. पण त्यांना असंच वाटत असेल की माझ्यावर माफी मागा तर मी माफी कदाचित मागणार नाही, कारण हा पुणेकरांचा आवाज आहे, हा सर्वसामान्यांचा आवाज आहे. त्यानंतर आपल्या राज्यावर Maharashtra चे मंत्री शंभूराजे देसाई हे म्हणले की मी त्यांना नोटीस पाठवतो आणि हक्कभंगाची त्यांना नोटीस देऊन त्यांच्यावर कारवाई करतो. तर ह्या सगळ्या गोष्टीला मी ज्यावेळेस सरकारमध्ये विरोधी पक्षात निवडून आलो आणि शाहू फुले आंबेडकर विचाराच्या Maharashtra मध्ये काम करताना माझा आदर्श आहे शाहू महाराज आदर्श आहेत, आंबेडकर आदर्श आहेत, महात्मा फुले आदर्श आहेत आणि यांचे विचार घेऊन झाल्यानंतर कुठली मला भीती वाटत नाही आणि कोण मला घाबरायचा प्रयत्न करत असेल तर मला एक आदर्श आहे आणि ह्याच्यामध्ये हा Maharashtra घाबरणार नाही, हा छत्रपतींचा Maharashtra आहे. कुणी आलं तरी कोणाच्या डारकळीला मी घाबरणार नाही, कोणी मला हक्कभंग करू द्या किंवा कायदेशीर नोटीस देऊ द्या, मी त्याला तयारी आहे. माझा प्रत्येक पुणेकर हा माझ्या बाजूने. ज्या दिवशी मला अशा पद्धतीनं कोणी काही कारवाई करण्याचा प्रयत्न करेल तर आमचं पुणे रस्त्यावर येईल, कारण हा पुणेकरांचा आवाज आहे. मी पुणेकरांचा गेली तीस वर्षामध्ये माझी सामाजिक जीवनामध्ये सर्वसामान्यांबरोबर नाळ जोडलेली आणि सगळं करत असताना ह्या सगळ्या गोष्टीला आज गृहमंत्री असतील, भारतीय जनता पार्टीची सर्व पदाधिकारी असतील, माझ्या वैयक्तिक जीवनात बी मला त्रास द्यायचा प्रयत्न करतात, पण मी घाबरणार नाही. शेवटी काय, मी एक शेतकरी कुटुंबातला आहे आणि मला कुठल्याही परिस्थितीमध्ये तोंड द्यायला माहिती आहे. मग माझी आर्थिक असेल, शारीरिक असेल, मानसिक सगळ्या तयारीला माझी तयारी आहे, कारण मी शेतकरी कुटुंबातला आणि ह्या सगळ्या गोष्टी मला जवळनं माहिती आहे. त्या याच्यामध्ये ह्या करवीर नगरीमध्ये माता अंबाबाईचं दर्शन घेतलं आहे आणि कोल्हापूरमध्ये आल्यानंतर आपल्या सर्वांना मी भेटतो, तुम्हाला प्रथम सगळ्यांना नमस्कार करतो. आणि पुणे शहर आता मुंबईच्या खालोखाल पुणे शहराची व्याप्ती मोठी होते आणि पुणे शहर विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये अनेक मुलं मुली शिक्षणासाठी पुण्यात येत आहेत, अनेक तरुण व्यवसायासाठी येत आहेत आणि मग ह्या सगळ्या पुणे Maharashtra तील आणि Maharashtra च्या बाहेर सर्व विद्यार्थी आणि श नोकरवर्ग पुण्यामध्ये राहतो आहे आज. मग कोल्हापूर असेल, सातारा असेल, कोल्हापूर, सोलापूर, बीड, सगळीच सगळ्याच परिसरातली मुलं शिकायला येतात, नोकरीसाठी येतात. पण पुन्हा आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यनगरीत आणि छत्रपती आणि जिजामाता यांनी सोन्याचं नांगर फिरू तिकडं चालून पुण्याची सुरुवात केली आणि त्याला वैभवशाली इतिहास आहे. आणि ह्या इतिहासामध्ये देशाच्या अनेक देशाला दि दिशादर्शक असे मान्यवर पुण्यामध्ये जन्म घेतला आहे, वावर झालेला आहे आणि याच्यामध्ये पुण्याच्या इतिहासाला काळिंबा फासण्याच्या घटना काही काळामध्ये होत आहेत. गेल्या पाच सहा वर्षामध्ये पुणे शहरामध्ये जे पब संस्कृती पुण्यामध्ये आली आणि उडता पंजाबसारखं पुण्यामध्ये उडतं पुणं किंवा उडतं Maharashtra अशा पद्धतीचं लोकांमध्ये आणि सर्वांमध्ये ही अंमली पदार्थाची सुळसुळाट निर्माण झाला. मी ज्यावेळेला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो त्या दिवसापासून सातत्यानं विधानसभा असेल, विधानभवन असेल, नागपूर असेल, ह्या सगळ्या अधिवेशनामध्ये मी माझी बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. पण एवढं बोलूनसुद्धा कुणी ह्याच्याकडे दाद देत नव्हतं आणि कुणी त्याच्याकडे लक्ष देत नव्हतं. मग मी श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिले आणि या संविधानानुसार मग लोकशाही पद्धतीने मी रस्त्यावर आलो, समाजाला रस्त्यावर घेतलं, पुणेकरांना रस्त्यावर घेतलं आणि आमची एकच मागणी होती की ही सगळी पब संस्कृती या पुणे शहरामध्ये मिटली पाहिजे आणि माझ्या पुण्यातील सर्व लोक चांगले राहिले पाहिजे, मुलं चांगली राहिले पाहिजे. कारण ही आता मुलं आमची उमलती फुलं आहेत, पण ती कोमजायचं काम ही पब संस्कृती अंमली पदार्थ करतात. मग आता पुणे शहर नुसतं एका पुणे शहरापुरतं नाही राहिलं तर ते देशाला एक देशाचं पुणं झालं आहे. ह्याच्यामध्ये दे पुण्यामध्ये देश दिसतो आहे, म्हणजे सगळीकडची मुलं त्या ठिकाणी येतात. मला अनेक शहरातून फोन येतात की आमची मुलं पुण्यामध्ये शिकत आहेत आणि पुण्यामध्ये शिकत असताना आमच्याकडे भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे, पण तुम्ही रस्त्यावर आल्यानंतर आम्हाला असं वाटतं आहे की कोणतरी आपल्या मुलांची बाजू घेते. म्हणजे हे काम करताना लोकांच्या लक्षात येतं की आता लोकांनी रस्त्यावर आलं पाहिजे. जो अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये दोन मुलं मृत्युमुखी पडली, ते अभियंता होती आणि ते मध्य प्रदेशची होती आणि मध्य दोन्ही मुलं शि नोकरी करत होते आणि त्यांच्या नोकरीला करत असताना त्यांच्या घ घरांचा आधार ती दोन मुलं होती आणि ती मुलं ज्या पद्धतीने अपघात झाला आणि ती मुलं ससूनच्या आवारामध्ये त्यांचा मृत्यू असताना ह्या आमच्या सिस्टीमने पैसे खाऊन पोलिसांनी त्याच्यामध्ये दोन दोन एफ I R लिहिल्या गेल्या आणि दोन दोन एफ I R लिहिल्यानंतर त्याच्यामध्ये एका एफ I आरमध्ये त्यांना सोडून देण्यात आलं आणि त्यानंतर पुण्यामध्ये सर्व पुणेकर रस्त्यावर आल्यानंतर आपल्या दे राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब आले, पोलिसांची सावरासावर केली आणि निघून गेले. पण अशा वेळेला पुणे शहरमधली लोकं गप बसली गप बसत नव्हती हे लक्षात आल्यानंतर पुणे पोलिसांनी पाऊल उचललं आणि पहिल्यांदा दोन पोलीस निलंबित केले आणि निलंबित करून हा तपास दुसऱ्या अधिकाऱ्याकडे दिला आणि दुसऱ्या अधिकारी गेल्यानंतर ससूनमधला कारभार हा चव्हाट्यावर आला. कारण आम्ही पहिल्या दिवसापासून म्हणत होतो की ह्याच्यामध्ये गोल बंगाल झाले, ह्याच्यामध्ये चुकीची लोकं ही तपास करतायत आणि म्हणून ती सुई अजय तावरे जे डॉक्टर आहेत यांच्याकडे ही सुई वळली आणि त्याच्यानंतर तपासामध्ये त्यांच्यावर इतके गंभीर त्यांनी त्या ठिकाणी कार्यभाग केला, म्हणजे रक्त फेकून देण्यापर्यंत आणि आरोपीचं रक्त न घेता दुसऱ्याचं रक्त घेतं, इतक्या प्रचंड प्रमाणात गंभीर स्वरूपाचा तो गुन्हा त्यांनी केला आणि पोलिसांनी त्यांना अटक केली. जे तपास अधिकारी होते त्यांच्याबद्दल थोडा मला अभिमान वाटतो. मनापासून आभार आहे. सगळे चॅनल रस्त्यावर आलेत लागले, त्यामुळे तुम्हाला मनापासून धन्यवाद.
पहिल्यांदा त्यांना शुभेच्छा.
दिले की नमस्कार केले. सगळे भाचे सगळे भाचे आहेत आमच्याकडे.